नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि त्या दिवसाची सुरुवात करते. तर इथं हा दिवस आहे हनुमान जयंतीचा दिवस. तर त्या दिवशी मग सगळं आवरल्याच्या नंतर म्हटलं आता देवाला पाणी वगैरे घालावं, देवपूजा करून घ्यावी. त्याच्यानंतर मला पूर्ण स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. आमची यात्रा होती, त्यामुळे मला पुरणपोळ्या वगैरे बनवायचं होतं, पूर्ण नैवेद्य. त्यामुळे म्हटलं हे सुरुवातीला अगोदर आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर देवाची पूजा वगैरे करून घेतली सगळं. आणि गावाला काय सारखी लाईट जात होती, त्याच्यामुळे म्हटलं पटापट आवरून घ्यावं म्हणून सगळ्यात आधी हेच काम करून घेतलं. आणि म्हटलं मग नंतर बाकीचा स्वयंपाक वगैरे मी नंतर बनवून घेईन, कारण मला मंदिरातसुद्धा जायचं होतं. त्या दिवशी पालखीसुद्धा असते, त्याच्यामुळे पटापट पटापट करून घ्यायचं होतं मला. तर माझी इथं देवपूजा अशी झालेली आहे, पण लाईट गेली होती, तुम्ही बघू शकता. थोड्या वेळाने पुन्हा लाईट आली, मग पुन्हा मी शूट घेतला. आता इथं माझं सगळं झालेलं. त्याच्यानंतर मी इथं चपात्या बनवायला घेतल्या. सकाळच्या नाश्त्याला मी इथं चपाती आणि भाजी बनवलेली होती, तीच दिली. त्याच्यानंतर मी बाकीचा स्वयंपाक वगैरे बनवून घेतला, पाणी वगैरे भरलं, कपडे वगैरे धुवून घेतली. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक बनवायला घेतला होता पुरणपोळीचा, कारण तो नैवेद्य वगैरे घेऊन मला मंदिरात सुद्धा जायचं होतं. पण त्याच्या अगोदर म्हटलं सर्वांना नाश्ता द्यावा, म्हणजे मला बाकीची कामं करता येतील. त्यामुळे मी हे सुरुवातीला हे करून घेतलं. अगोदर पीठ वगैरे मळलेलं होतं, इथं भाजी, हे सगळं व्यवस्थित सर्वांना नाश्ता वगैरे दिला. नंतर मी माझी बाकीची कामं करायला घेतली. तर गावाला कसं लाईट सारखी जाते, त्याच्यामुळे पटापट कामं आवरून घ्यावी लागतात, नाहीतर मग अंधार झाला की दिसत नाही लाईट गेल्याच्या नंतर. आता माझं इथं जेवण बनवून झालेलं होतं, म्हणजेच नैवेद्याचं पुरणपोळीचं वगैरे. तर आता मी ही चालली होती मंदिरात. तर हे बघू शकता मंदिराजवळचा हा परिसर आहे, म्हणजेच हा घराजवळचाच आहे. इथून पुढं अर्ध्या तासावरती मंदिर होतं. मग हे उन्हामध्ये जायचं होतं मला चालत, कारण घरी सोडायला कोणीच नव्हतं. त्यामुळे मी आणि माझी मुलगी आम्ही दोघी मग मंदिरात गेलो. दुपारी साडेबारा वाजले होते, हे साडेबाराचा टाईम आहे दुपारचा. आता इथं मंदिराजवळ पोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं गावाकडे ना एक प्रथा मी बघितली की इथं जास्त करून नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी ना लेडीज येत नाही, जेंट्सच येतात. तर असं काय कारण आहे मला काहीच कळालेलं नाही आहे. तुमच्याकडे असं आहे का हो? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही गोष्ट मला थोडीशी वेगळी वाटते. इथं लेडीज दिसतच नाही तसं, म्हणजे मंदिरामध्ये नैवेद्य दाखवताना. मी मागे होळीच्या व्हिडिओचं सुद्धा हेच सांगितलं होतं की तेव्हासुद्धा असंच झालं होतं. तिथे तेव्हासुद्धा देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी सगळे जेंट्सच होते. तर इथं पण बघू शकता तुम्ही, इथं जेंट्स आहेत. इथं मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं, देवाच्या पाया वगैरे पडली.
तर इथे हे मंदिर आहे, हे गावाच्या बाहेर आहे, म्हणजे थोडंसं गावामध्ये जे आहे ना ते मंदिर ते वेगळं आहे आणि हे वेगळं आहे, अशी दोन मंदिर आहेत. पण गावाच्या मंदिरामधली जी पालखी आहे ना ती अगोदर इथे येते आणि इथून पुन्हा गावात रिटर्न जाते असं आहे. तर आता मग सगळ्यात आधी मान इकडचा आहे, म्हणजे अगोदर इकडे नैवेद्य दाखवला जातो. जेवढं माहिती आहे तेवढंच सांगते, एक्स्ट्राचं मला काहीच माहिती नाही. इथं बघू शकता, इथं दुसरे एक दादासुद्धा आहेत, ते सुद्धा नैवेद्य दाखवत आहेत. तर इथं आहे कासव, नंदी. तर मी सगळ्यांच्या पाया वगैरे पडून घेतलं, दर्शन घेतलं, कारण सारखं सारखं येणं तर होत नाही त्यामुळे. आणि ऊन असे चटके लागत होते ना उन्हामध्ये बिना चप्पल, बापरे खूप पाय भाजले उन्हामध्ये. तर इथे हे सर्व देव आहेत. मी काय थोडं जास्त शूट असा घेतला नाही, थोडाफारच घेतला, कारण ऊन दुपारी खूप झालं होतं, त्याच्यामुळे काही सुचत नव्हतं काय करावं ते. आणि संध्याकाळी पुन्हा आम्ही आलो होतो आणि संध्याकाळी शूट घ्यावं तर इतकी गर्दी होती की काही दिसतच नव्हतं, त्याच्यामुळे ते पण राहून गेलं. जेवढं काही शूट घेतलेलं आहे तो आत्ताच घेतलेला आहे. संध्याकाळचा शूट तो वेगळा आहे, तो सुद्धा आपला हा व्हिडिओ जर मोठा झाला तर मग मी त्याचा अजून एक व्हिडिओ बनवेन, नाहीतर मग याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू करेन. तर चला बघू आपण काय होतंय, व्हिडिओ मोठा होतोय काय होतंय ते, कारण जास्त मोठं झालं तर तुम्ही बघत नाहीत मग, त्याच्यामुळे मग व्हिडिओ जास्त मी मोठे मोठे असे बनवत नाही. तर इथे हे जे दादा आहेत ना ते नैवेद्य वगैरे दाखवत होते. माझं सुद्धा इथे नैवेद्य दाखवून झालं. आणि तिथे महत्त्वाची गोष्ट ना, तिथे लिहिलेलं होतं, तिथे नैवेद्य तिथे ठेवू नये असं लिहिलेलं होतं, त्यामुळे तो घेऊन जावा लागला. मग त्याच्यामुळे मी घेऊन नंतर आमच्या गाईला दिला. अगोदर हे मंदिर झालं की त्याच्यानंतर मागच्या बाजूला अजून एक मंदिर आहे, मी तिथे सुद्धा गेली. त्याच्यानंतर तिथे मन त्या मंदिरामध्ये मी ठेवलं होतं. आता हे बघू शकता या साईडला जे होतं ना हे समोर, तिथे मी ठेवलं. आणि नंतर हे बघा येताना मला हे टोमॅटोची बाग दिसली.
नाम क्या है?
नंतर दुपारी मी एक ही रील बनवली. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा पूर्ण व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.